नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होत असतो, म्हणून याला मोक्षदायिनी अमावस्या असे देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होत असतो. पूर्वज जे आहे ते पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जात असतात. सर्वपित्री अमावस्या हा पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते जेवण करून पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि जाताना आपल्याला वंशजांना, मुलाबाळांना आशीर्वाद देत असतात. सर्व पितृ अमावस्या म्हणजे या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध केलं जातं. म्हणजेच ज्या पितरांचं मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा काही कारणास्तव या पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध राहून गेलं असेल तर अशा सर्व पितरांच्या श्राद्ध जे आहे ते सर्व पितृ अमावस्येला केले जातं, म्हणून याला सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले उपाय हे खूप शुभफळ देतात. काही गोष्टी केल्याने जीवनातील सर्व समस्या या दूर होत असतात आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील. शंभर पिढ्यांचा पितृदोष आहे जो प्रखर तो नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल, जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तर असा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर हा उपाय सकाळी साडेनऊच्या अगोदर एक दिवा जो आहे तो तुम्हाला या एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर संध्याकाळी उपाय करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री नऊ वाजेपर्यंत सॉरी साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
दिवाला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने आयुष्यामध्ये सकारात्मक निर ऊर्जा निर्माण होते, घरामधील दरिद्रता दूर होते आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा टिकत नसेल आणि जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, म्हणजेच बघा काय तर तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती मिळावी आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत व्हावी यासाठी हा पो उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तुमच्याकडे शक्य असेल तर तुम्ही हा कणकेचा दिवा बनवा, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. परंतु कणकेचा दिवा बनवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. वात करताना त्या वातीला हळद आणि कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी करायची आहे आणि यानंतर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल तर तुम्ही धा कलाव्याची वात लावली तरी चालेल. अशी ही वात तुम्हाला दिव्यात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे केसर, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती हा दिवा जो आहे तो तुम्हाला ठेवून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जे ईशान्य कोपरा आहे, ईशान्य दिशा आहे, ती तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशा कोणती आहे तुमच्या वास्तूमध्ये ते तुम्हाला बघायचं आहे आणि त्या दिशेला तुम्हाला ही वात येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिशेला सर्व देवी देवतांचा निवास असतो आणि या अमावस्येच्या दिवशी तिथे हा दिवा लावल्याने आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता दूर होऊन आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होत असते. म्हणून तुम्हाला हा अमावस्येला एक दिवा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूमुळे तुमच्या जीवनामध्ये समस्या येत असतील, बऱ्याच वेळा आपल्या समोर गोड बोलणारी लोकं असतात, परंतु तेच लोकं आपल्या पाठीमागे आपल्यावरती वार करत असतात, आपल्याला त्रास देत असतात आणि अशा शत्रूंमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात, आपली महत्त्वाची कामे अपूर्ण राहत असतात. म्हणून असा कोणताही शत्रू तुमच्या जीवनात असेल तर हा शत्रू कायमचा संपवण्यासाठी तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. त्या चपातीला तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि यानंतर ही चपाती जी आहे ती तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे.
संध्याकाळी नाही जर शक्य झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही चपाती काळ्या कुत्र्याला देऊ शकता. यामुळे शत्रू जे आहेत ते काही नुकसान करू शकणार नाहीत. तसेच बघा, तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होईल. म्हणून हा उपाय जो आहे एक तो उद्याच्या दिवशी करू शकता. तसेच बघा, जर तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये काही समस्या असतील, उद्योग व्यवसायामध्ये हा व्यवस्थित चालत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल, जीवनामध्ये सतत संकट अडचणींचा सामना करावा लागत असेल, सतत खडतर प्रवासात सुरू असेल, तर बघा यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवायचं आहे. म्हणजे थोडासा दही भात ठेवायचा आहे, कच्चं दूध ठेवायचं, दोन लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ हे तुम्हाला या बाबळीच्या झाडाखाली ठेवायचे आहेत पितरांसाठी. यामुळे बघा नक्कीच पितृ प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात आणि जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. नकारात्मक शक्ती देखील दूर होते, कारण या बाबळीच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच तिथे कावळ्यांसाठी अन्न जे आहे ते ठेवायचं असतं. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तर कोणतीही इच्छा तुमची मनोकामना पूर्ण होत नसेल, सतत तुमच्या मागे अडचणी सुरू असतील, तर या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. हा लिंबू आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी दिवसभरामध्ये कधीही देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर रात्री सहा वाजल्यानंतर तो लिंबू तिथून उचलायचा आहे. आपल्या स्वतःवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सात वेळा उतरायचा. त्याच्यानंतर त्या लिंबाचे चार भाग करायचे आणि चौकात जाऊन चार दिशेंना तो लिंबू आहे, चार फोडी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. असं केल्याने करिअरमध्ये प्रगती होत असते, तसेच आपली सर्व अडलेली कामे जी आहेत ती पूर्ण होत असतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळत असतं. सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर हे उपाय अतिशय छोटे छोटे आहेत परंतु खूप प्रभावी आहेत. त्यामुळे हे उपाय जे आहेत ते आपल्याला सर्व पितृ अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत, परिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असेच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.